नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आहे तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. काही महत्त्वाच्या ज्या काही बातम्या आहेत किंवा काही घडामोडी आहेत त्याच्यावर आपण आज नजर टाकणार आहोत. आज जो आता पाऊस चालू आहे, आपण बघतोय पूर्ण महाराष्ट्रभर बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. जो काही सर्वे आलेला आहे प पर्यावरण विभागाचा, असं म्हणता येईल की ओल्या दुष्काळाचे काही भागांवर सावट आलेले आहे. ओला दुष्काळ म्हणजे काय? जेव्हा तुम्हाला पाऊस हा कंटिन्यू चालू असतो आणि जेव्हा उघडीप पडत नाही, म्हणजे सूर्यप्रकाश पडत नाही, तेव्हा ओला दुष्काळ आला आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर काय होतं या ओला दुष्काळामुळे? ओला दुष्काळामुळे काय होतं, कारण की बऱ्याचशा पेरणीनंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत मशागतीची कामं त्यामुळे रखडतात, कारण की त्यासाठी उघडीप लागते. उघडीप म्हणजे पाऊस थोडासा बंद हवा आणि सूर्यप्रकाश हवा पिकासाठी. मग ते मका असो किंवा मग सोयाबीन असो, हे खरीप पिकाला म्हणतोय मी. मग त्यात काय करतात शेतकरी लोक, ती काही आळी झालेली असते त्याला फवारणी मारतात किंवा मग खत टाकायचं असतं, जसं युरिया खत टाकलं जातं ते टाकलं जातं. तर परंतु जर उघडीप नसली पावसाची आणि कंटिन्यू पाऊस चालू राहिला तर आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या करता येत नाही. त्यामुळे याला म्हणतात ओला दुष्काळ. ओल्या दुष्काळाचे सावट काही भागात आता पडलेलं आहे. तर साधारण जी आत्ताची जी कंडिशन आहे ती प काय म्हणते सर्वे जो म्हणतोय तो पुरेशी उघडीप आवश्यक आहे आणि अंतर्गत मशागत जी आहे ती खोळंबलेली आहे. त्यामुळे जवळजवळ तीनशे सतरा तालुक्यात महाराष्ट्रातल्या शंभर टक्क्यांवर पाऊस हा झालेला आहे. त्यामुळे जवळजवळ सोयाबीन जो आहे स्पेसिफिकली सोयाबीनला उघडीप जी आहे ती अत्यंत आवश्यक आहे. आणि काय म्हणतात, जर आपण थोडक्यात जर बुलेट पॉईंट्स बघितले तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये सरासरीहून जास्त पाऊस झालेला आहे. महाराष्ट्राचं म्हणतोय मी. विदर्भ, मावळ, कोकणात भात उत्पादक खड पट्ट्यात भरपूर पाऊस झालेला आहे. चालू महिन्यात पुरेशी उघडीप अपेक्षित आहे. जुलैमध्ये सातत्याने पाऊस झालेला आहे आपल्याकडे सर्वीकडे. आणि ओलाव्यामुळे खरीपात सड, मुळजड, वाढ खुंटण्याची समस्या आपल्याला ओढावू शकते. सतत पडणारा पाऊस व कमी सूर्यप्रकाश यामुळे पीक वाढीला अडथळा देखील येऊ शकतो. आणि ओल्या दुष्काळाबाबत सध्या तरी चिंता नस चिंता नसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. म्हणजे ही काही चिंताजनक बात नाही आहे, परंतु भविष्यात जर असाच कंटिन्यू पाऊस चालू राहिला तर ज्या काही गोष्टी करायच्या असतात, ज्या प्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की अंतर्गत मशागत राहिली, युरिया टाकणं झालं, खत फवारणी झालं, नंतर औषध फवारणी झालं आळीसाठी, त्या ह्या गोष्टी आपल्याला काही करता येत नाही. आणि जरी की आपण केला तर त्याचा काही जो इफेक्ट असतो पिकावर तो दिसून येत नाही. त्यामुळे याला म्हणतात ओला दुष्काळ. ही एक महत्त्वाचं आपण गोष्ट कव्हर केलेली आहे. त्यानंतर आपण दुसऱ्याकडे भाव जाणार आहोत. एक मका. मकाचे जे दर आहे ते साधारण मागच्या आठवड्यात एकोणतीसशे ते तीन हजारच्या दरापर्यंत गेले होते, परंतु आता पुन्हा ते एक दोनशे ते अडीचशे रुपयाने घसरलेले आहे. याचं कारण असं म्हणता येईल की म्हणजे तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर देशांतर्गत असलेला झालेली आयात, त्याचबरोबर व्यापाऱ्यांनी त्यांच्या स्तरावर केलेल्या साठ्यातील मका विक्रीसाठी बाजारात आणला आहे. परिणामी आता सर्वदूर मका उपलब्ध झाले आहे, त्यामुळे दर घसरण्यात घसरण्याचं जे आहे ते मेजर हे कारण हे ते मक्याला दिसून येतं आहे. आणि मक्याचे आपल्याला मल्टीपर्पज यूज दिसतात, आपल्याला सर्व खाद्य म्हणून पण वापरला जात होतो आणि त्याला पण बरेचसे ऑप्शन निघालेले आहेत. तर त्यामुळे त्याचं यंदा तांदूळ चुरीचा हा देखील ऑप्शन म्हणून जे आहेत खाद्य म्हणून जे कोंबडी असतात, कुक्कुटपालन व्यावसायिक असतात, ते वापर करतात, त्यामुळे देखील मक्याच्या भावात घसरण होण्याचं एक त्याच्यात पण एक मेजर रोल म्हणता येईल आपल्याला. सो मक्याबद्दल एक न्यूज होती आणि एक महत्त्वाची एक आणि एक आशादायी एक न्यूज तुम्हाला सांगतो. जे नाशिकचे सह्याद्री जे फार्म आहे, अतिशय प्रगतशील असं शेतकरी आहेत, त्यांचे जे फाउंडर आहेत आणि त्यांनी कंपनी स्थापन केलेली आहे संदा सह्याद्री फार्म म्हणून. तर त्याचे विलास शिंदे सरांनी काल घोषणा केलेली आहे की जी टँगो पॅटंट आहे त्या संत्रा वाणाची जी आयात त्यांनी आता नाशिकमध्ये केलेली आहे फ सह्याद्री फार्मला, आणि त्या सह्याद्री फार्मचे जे सभासद आहे त्यांना हा टँगो संत्रा जो आहे तो ते त्याचं जे आहे त्यांनी जे वाण आयात केलेले आहे ते ते डिस्ट्रीब्यूट करणार आहेत. हा जरा वेगळ्या प्रकारचा संत्रा आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आणि हे लिंबूवर्गीय संत्रा आहे हा. सो ही एक ॲक्च्युली क्रांती म्हणता येईल आपल्याला शेती व्यवसायातली भारतातली, आणि अतिशय चांगली निर्णय हा जो आहे म्हणजे खूप चांगलं काम करत आहे सह्याद्री फार्म. या याबद्दल खरंच आपण शेतकऱ्यांच्या वतीने आपण त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी देखील सह्याद्री फार्म्स बरोबर त्यांचे बरेचसे कार्यशाळा होत असतात किंवा ते मार्गदर्शन करत असतात शेतकऱ्यांना, तर ते पण तुम्ही अटेंड केलं पाहिजे. ही एक चांगली आहे पेटेंटेड संत्रा आहे टँगो जो आहे तो ॲक्च्युली तो आता इथे आपल्या भारतामध्ये पण सह्याद्री फार्मच्या मार्फत आता उपलब्ध झालेला आहे. ह्या ज्या मेजर गोष्टी होत्या मी तुम्हाला आज मला असं वाटलं की तुमच्याबरोबर बरोबर तुम्ही ही माहिती जी आहे ती शेअर करावी, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जो कांद्याचा जो भाव होता, जो आपला मेजर टॉपिक असतो नेहमी, तो साधारण तोच होता काल, साधारण सव्वीसशे ते सत्तावीसशेच्या घरात कांदा जो सर्व मार्केटमध्ये अवेलेबल होता, म्हणजे विक्री गेलेला आहे. सो मित्रांनो, बांधवांना तुम्हाला जर ह्या पद्धतीचे जर व्हिडिओ अजून बघायचे असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. जे मेजर मेजर ज्या महत्त्वाच्या काही घडामोडी असतील मी आता तुम्हाला सकाळी जो व्हिडिओ बनवतो आपण त्या मी त्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगत जाईल आणि तुम्हाला याचाच नक्की फायदा होईल अशी मी आशा करतो. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. बरेच शेतकरी बांधवांनी आपल्याला जे आहे ते व्हिडिओ अजून सबस्क्राईब केलेलं नाही आपलं चॅनल, तर त्यांनी ते करावं अशी मी विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूया सकाळी सात वाजता. धन्यवाद.